ग्रामीण भागामधून शहरात येणाऱ्या शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना राज्य परिवहन महामंडळाच्या बसनं प्रवास करावा लागत असताना विविध अडचणींचा सामना करावा लागतो. अनेकदा बस वेळेत येत नाही, तर कित्येक वेळा बसण्यासाठी जागा मिळत नसल्यानं विद्यार्थी दरवाजामध्ये थांबून प्रवास करत असताना बघायला मिळतं. यातच विद्यार्थ्यांना प्रवासामध्ये सवलत मिळावी म्हणून शासनाच्या गृह विभागानं शासन निर्णयानुसार 66.67% सवलत दिली आहे. मात्र अनेकदा वाहनचालक आणि वाहक पासधारक विद्यार्थ्यांना बसमध्ये प्रवेश देण्यास टाळाटाळ करत असल्याचे प्रकार समोर आलेत. यामुळे आक्रमक झालेल्या ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी विभाग नियंत्रकांना याबाबत निवेदन देऊन मागण्या मान्य करण्याची विनंती केली आहे.
विद्यार्थ्यांनी बस पासेस संदर्भात त्यांना येणाऱ्या अडचणींबाबत आमच्याकडे तक्रारी केल्या आणि त्या तक्रारीतून एक जाणवलं की हा विषय फक्त धुळे जिल्ह्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रात हा विद्यार्थ्यांना ह्या प्रश्न सतावत असेल. तर त्या संदर्भात आज विभाग नियंत्रकांची भेट घेतली. विद्यार्थ्यांनी ज्या तक्रारी आमच्याकडे मांडल्या, सर्वप्रथमतः जे वाहक असतात त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना ह्या ना त्या प्रकारचे काही ना काही गोष्टी ऐकवल्या जातात. पुन्हा जे बस थांबे दिले जातात विद्यार्थ्यांसाठी, जिथे विद्यार्थी थांबलेले असतात तिथे बस थांबत नाही. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बस पास, जो एक महिन्याचा बस पास असतो, त्यातले 40% विद्यार्थी पैसे भरतात आणि 60% महाराष्ट्र शासन भरतात. पण महिन्याभरातले जे रविवार येतात त्या रविवारमध्ये विद्यार्थ्यांना प्रवास करू दिला जात नाही, त्यांना पायबंद केलं जातं. अशा पद्धतीची तक्रार आमच्याकडे आली. या संदर्भात आम्ही आगारांशी बोललो, संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो की तुम्हाला या संदर्भात काही सूचना आल्या आहेत का, काही शासन आदेश आहेत का की रविवारी विद्यार्थ्यांना बसू द्यायचं नाही, तर तसं त्यांच्याकडे काही लेखी नाही आहे. या संदर्भात आज विभाग नियंत्रकांची भेट घेतली. त्यांनी धुळे जिल्ह्यातील आगार प्रमुख जेवढे आहेत तेवढ्या सर्वांना सूचना दिल्या की रविवारी देखील विद्यार्थ्यांना प्रवास करू द्यावा. मग आता रविवारी प्रवास करू द्यावा का? शाळा बंद असते, परंतु विद्यार्थ्यांचे कोचिंग क्लास असतील, काही स्पर्धा परीक्षांची तयारी असेल किंवा इतर काही परीक्षा असतात की त्यासाठी विद्यार्थ्यांना जावे लागते. ही गरज ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि जर जे उद्याचं आपलं देशाचं भविष्य आहे विद्यार्थी, त्यांना जर अशा ना तशा प्रकारे त्रास देऊन शाळेपासून जर वंचित करण्याचं काम करत असेल आणि जर नाहक त्रास कोणी देत असणार तर माझं त्या विद्यार्थ्यांना देखील आव्हान आहे, आपणाला जर कोणी त्रास देत असेल, जसं शिंदखेडा तालुक्यातील भगिनी आमच्यापर्यंत आल्या, जिल्ह्यातल्या असो महाराष्ट्रातल्या असो, कुठल्याही कोणाला जर त्रास असेल त्यांनी आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय येथे संपर्क साधा, नक्कीच आम्ही त्याला न्याय मिळवून देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितासाठी करण्यात आलेली ही मागणी रास्त असून संबंधित विभागानं याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन योग्य उपाययोजना लवकरात लवकर कराव्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना ठाकरे गट युवासेना महाराष्ट्र सहसचिव पंकज गोरे यांच्यासह ठाकरे गट पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.